नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. पिंपळगाव खांड धरण परिसरातून एक आनंदाची बातमी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पिंपळगाव खांड धरणाच्या जलाशयाचे जलपूजन अत्यंत उत्साही वातावरणामध्ये पार पडले. हा सोहळा आमदार लहामटे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष अक्षय आभाळे, तहसीलदार सिद्धार्थ मोरे, बबलू देशमुख, अगस्ती सहकारी साखर कारखाने संचालक अ- अशोकअण्णा देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शरद चौधरी, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष भानुदास तिकांडे, निलेश गवंदे, रवी आरोटे, सुभाष मालुंजकर, हरिभाऊ फापाळे, मनोज मोरे, वसंत मनकर, पर्वत नायकवाडी, सौ कल्पना फापाळे, कैलास नवले, महिपत देशमुख, सुभाष येवले, महेश देशमुख, सुरेश नवले, पांडुशेठ शेळके, पराग वाडगे, आरिफ शेख, विकास वाकचौरे, बबन वाळुंज, प्रशांत बंदावणे व इतर पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. जलपूजन सोहळ्याच्या माध्यमातून निसर्गाच्या ऋणात असलेल्या पाण्याला धन्यवाद देण्यात आले आणि आगामी काळात भरपूर पाऊस पडो ही प्रार्थनाही करण्यात आली. शेतकऱ्यांच्या आशा आकांक्षा बळ देणारा आणि जलसंपदेचे महत्त्व अधोरेखित करणारा हा सोहळा सर्वांच्या मनाला भावून गेला.